नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. जरी आपण सेविका ताई सुट्टीवर असतील, मदतनीस ताई कामावर असतील, जिथे असाल तिथे आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये सेविकेचं आणि मदतनीसचं आपलं हे काम स्वतःचं झालेलं आहे का ते फक्त चेक करायचं आहे आणि जर झालं नसेल ते ते त्वरित करायचं, ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि ज्या नवीन लागलेल्या मदतनीस आणि सेविका ताई आहेत त्यांना तर ते त्यांचं बाकीच आहे, त्यांनी ते करायचंच आहे. मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त तुम्हाला चेक करायला लावणार आहे आणि जर तुम्ही म्हटलं की याचा पण व्हिडिओ करा तर नक्कीच करेल, परंतु सध्या आपण चेक करा आणि ज्या पद्धतीने आपण लाभार्थ्यांचं करतो त्याच पद्धतीनं करायचं आहे. अगदी सोपं आहे, नवीन ताईंना देखील जमेल. फक्त तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला ते काम किती महत्त्वाचं हे लक्षात येईल. तर बघा, त्याच्यासाठी आपल्याला कुठं जायचं आहे तर आपलं हे आणखीचं ऑप्शन आहे, याच्यावर आपल्याला जायचं आहे. आज मी तुम्हाला के वाय सीच्या संदर्भात सांगणार आहे, कोणाची, सेविका आणि मदतनीस. तर बघा, आपण याच्यावर आणखीवर गेलेलो आहोत. तर आधी सर्वप्रथम सेविका ताईची प्रोफाईल तुम्हाला चेक करायची आहे आणि त्याच्यानंतर मग मदतनीस ताईची. बघा, तुमच्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन झालेला आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, जर तुम्ही इथं पाहिलं तर सेविका ताईचं नाव असतं, तुम्ही बघू शकता माझं नाव आहे, मोबाईल नंबर असतो आणि त्याच्यानंतर ही प्रोफाईल असते. तर मग आपल्याला काय करायचं आहे, प्रोफाईलवर क्लिक करायचे. बघा, हे तुम्हाला चेक करून तुम्हाला आणखी कुठल्या दुसऱ्या गोष्टी करता येणार आहेत हे तर आपल्याला चेक करायचं आहे. पण ह्या माध्यमातून जर तुमचा अनुभव वाढलेला असेल, म्हणजे आपलं दरवर्षी एक एक वर्ष आपले वाढत असतात, जर ते तुम्ही बदल केलं नसेल ते पण तुम्हाला बदल करता येणार आहे. त्याच पद्धतीने काही सेविकाताई शिक्षण घेत आहेत, त्यांचं शिक्षण वाढलेलं असेल तर ते देखील तुम्हाला टाकता येणार आहे. तर आधी आपल्याला हे चेक करायचं आहे, त्याच्यानंतर ह्या गोष्टी मी तुम्हाला दाखवतेच. तर बघा, आता आपण आधी सेविकाताईचं पाहत आहोत, त्याच्यानंतर मदतनीस ताईचं पाहणार आहोत. तर आता आपण सेविकाताईच्या प्रोफाईलला, ही आता माझीच प्रोफाईल आहे, आता आपण प्रोफाईलवर क्लिक करणार आहोत. प्रोफाईलला क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं आणि ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर आपली के वाय सी पूर्ण करा. जर तुमची अशी झाली असेल म्हणजे तुमची के वाय सी ही झालेली आहे. अगदी तारीख सहित इथं बघा, माझी पाच सात दोन हजार चोवीसला के वाय सी झालेली आहे. अशा पद्धतीने आपली के वाय सी झालेली आहे का हे आधी तुम्हाला चेक करायचं आहे आणि हे चेक झाल्यानंतर मग पुढचं मी तुम्हाला सांगते की आपल्याला अजून कशा पद्धतीने माहिती आपल्याला ॲड करायची. तर बघा, ही के वाय सी करण्यासाठी आपली के वाय सी न होण्याचं कारण देखील सांगून देते की आपल्याला के वाय सी करत असताना आधारवरचं जसंच तसं नाव आपल्याला इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर आधारवरचं आपल्याला आधार नंबर तो अचूक टाकायचा आहे. स्पेलिंगची देखील गडबड करायची नाही. लाभार्थ्यांप्रमाणेच आपल्याला के वाय सी करताना आपली देखील करून घ्यायची. आता ही माझी झालेली आहे, अशा पद्धतीने असेल तुमची के वाय सी झालेली आहे असं समजायचं. आणि जर राहिली असेल तर इथं के वाय सी करा असं ऑप्शन येईल, तर त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मी आता तुम्हाला ही झालेली आहे, फक्त चेक करायला लावते. आणि त्याच्यानंतर आता तुमचं अनुभव वाढला असेल, तुमचं शिक्षण वाढलं असेल तर मग आपलं तुम्हाला काय करायचं आहे, हे तुमच्यासमोर तीन डॉट दिसत आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या तीन डॉटवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं. मग ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीने पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला प्रोफाईल अपडेट करा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर आपली पूर्ण प्रोफाईल ओपन होते. मग त्याच्यामध्ये आपलं नाव असतं, सगळ्या गोष्टी असतात. तुम्ही ओपन केलं म्हणजे तुम्हाला सगळं दिसणार आहे. आणि बघा, मी व्हिडिओ करताना देखील काळजी घेते, त्याच्यामुळे लक्षात ठेवा कधीही आपला मोबाईल नंबर, आपला ईमेल I D कोणालाही चुकून देऊ नका. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात आणि त्याची काळजी आपण घ्या, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. आता हे झालं तुमचं, इथपर्यंत माहिती आली. त्याच्यानंतर मग आपल्याला आता काय करायचं आहे, जर तुमचा अनुभव वाढला असेल, आता बघा माझा चौ चौदा वर्षाचा अनुभव आहे, जर मला पंधरा करायचं असेल तर इथं मला याला कट करावं लागेल. आता माझं आहे. त्याच्यानंतर तुमचं शिक्षण वाढलं, त्याच्यानंतर तुमचं शिक्षण वाढलं असेल तर तुम्हाला ह्या ॲरोला क्लिक करायचं आहे. ह्या ॲरोला क्लिक केलं म्हणजे तिथं तुमचं शिक्षणाचं येईल. आता बघा माझं तिथं पण माझा कुठल्याही प्रकारचा बदल नाही, परंतु जर तुम्हा तुमचं शिक्षण आधी बारावी होतं, त्याच्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही हा बदल करू शकता. त्याच्यानंतर तुमचं शिक्षण दहावी होतं, तुम्ही दहावीनंतर बारावी केली तर हा बदल तुम्ही करू शकता. हे ॲरोला क्लिक केलं म्हणजे आपल्यासमोर सगळे ऑप्शन ओपन होतात. तर अशा पद्धतीने त्या ऑप्शनला आपण जिथं आपलं शिक्षण आहे तिथं क्लिक करायचं, त्याच्यावर क्लिक करायचं म्हणजे ते येऊन जातं. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं शेवटचं ऑप्शन आहे सबमिट करा, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमचा तो बदल जो आहे तो होऊन जाईल आणि त्या पहिल्या पेजला तो येऊन जाईल. तर अशा पद्धतीने सेविकाताई यांचं तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. आणि चेक केल्यानंतर जी माहिती तुम्हाला ॲड करायची ती ॲड करून घ्यायची. आणि त्याच्यानंतर आता आपण मदतनीस ताई यांची प्रोफाईल पाहणार आहोत. आता मदतनीस ताई यांची प्रोफाईल आपल्या सगळ्यांना माहिती ती कुठं राहते, तर बघा आपल्याला त्याच्यासाठी ए डब्ल्यू एस प्रोफाईल अद्ययावत करा, तर या ॲरोला आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या ॲरोला क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं तर माझ्या मदतनीस ताईची देखील के वाय सी झालेली आहे. आणि जर के वाय सी झालेली नसेल तर मग आपल्याला इथं के वाय सी करा असं ऑप्शन येतं, तर तुम्हाला के वाय सी करायची आहे. आणि मदतनीस ताईचा देखील अनुभव जो वाढला असेल तर अगदी त्याच पद्धतीने सेम पद्धतीने इथं जायचं आहे. इथं क्लिक करून तिथं देखील तुमचं शिक्षण, तुमचा अनुभव हे तुम्ही ॲड करू शकता. अगदी सेम माहिती सगळी येते, सेविकेची असेल, मदतनीसची असेल. अशा अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपण लाभार्थ्यांचं काम करत आहोत, परंतु आपलं स्वतःचं काम झालेलं आहे का हे पण आपल्याला खात्रीने चेक करून घ्यायचं आहे. आणि जर ते अपूर्ण असेल तर ते लगेच करायचं आहे, कारण की हे काम आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. याच्यामुळे आपल्या मानधनाला देखील अडचण येऊ शकते. त्याच्यामुळे कार्यालयाकडनं तुम्हाला मेसेज आलेला असेल त्याच्यामुळे त्वरित करा.
तसा Active अंगणवाडी चॅनलवर व्हिडिओ केलेला आहे, पण तो खूप जुना आहे. तुम्हाला जर सर्च करता आला तर करा, नाहीतर मला एखाद्याचं म्हणजे मला तो व्हिडिओ परत करावा लागेल. परंतु त्याच्यासाठी तुम्हाला माहिती आहे की त्याच्यासाठी माझ्याकडे माहिती असणं महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ करू शकत नाही. परंतु आपण एक गोष्ट लक्षात घ्या की इथं के वाय सीचं ऑप्शन खाली आलं का त्या ऑप्शनवर आपण क्लिक केलं का ज्या पद्धतीने लाभार्थ्यांचं येतं त्याच पद्धतीने आपल्याला भरून घ्यायचं आहे. काहीच नाही, तुम्हाला आधारप्रमाणे नाव टाकायचं, अगदी अचूक आधारवर जे स्पेलिंग असेल कॅपिटल स्मॉल ते अगदी अचूक टाका. त्याच्यानंतर आधार क्रमांक अचूक टाका. दोनच गोष्टी तुम्हाला अचूक टाकायच्या आहेत. त्याच्यावरची जन्मतारीख देखील अचूक टाकायची आहे. या तीन गोष्टी जर तुम्ही प्रॉपर केला तर तुमची के वाय सी ही आरामात होते. त्याच्यामुळे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये सेविका आणि मदतनीस यांचं दोघांचंही हे काम होणं अनिवार्य आहे. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला. जी पण गोष्ट मला कार्यालयामार्फत माहीत पडते लगेच मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आणते. माझं लक्षात येतं की आपल्या काही ताईंचं हे काम अपूर्ण आहे आणि तुम्ही त्याच्यासाठी तुम्ही चेक करा आणि चेक करून तुम्हाला ह्या गोष्टी करता येणार, काही गोष्टी ॲड देखील करता येणार आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे पुढील व्हिडिओ तुम्हाला नक्कीच दिसेल. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.